हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार, कसं काय, रामराम मंडळी, मजेत ना? तर मी करण आज पुन्हा एकदा आपला यूट्यूब चॅनलचे तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो, ज्याचं नाव आहे सफर कोकणातली। तर मित्रांनो, ही गल्ली बघून तुम्हाला समजत असेल की आपण आलो आहोत लालबागला आणि आता आपण जातोय जिथे लालबागचा राजा बसतो तिथे आपण आलोय। तिथल्या डेकोरेशनचा म्हणजे तिथला जो मंडप असतो त्याचा अपडेट घ्यायला आपण इथे आलो आहोत। इथला अपडेट झाला की आपण जाणार आहोत चिंचपोकळीला, चिंतामणी बाप्पाच्या गणपतीचा मंडप असतो तिथला अपडेट घ्यायला। सो आता समोर मंदिर आहे आणि ही गल्ली बघितल्यावर सगळ्यांना समजत असेल की मी कुठे आलोय। सो आता इथे जाऊन आपण बघूया, एक्सप्लोर करूया, जितका मंडप आपल्याला बघायला मिळेल तितका बघूया आणि नंतर जाऊया आपण पुढे चिंतामणी बाप्पाच्या मंडपाचा एक्सप्लोरिंग करायला। तर तुम्ही सुद्धा माझ्यासोबत व्हिडिओत पूर्ण राहा। तर let's go. हे मंडप आणि इथे बघा किती 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 ते 12। आता आपण त्या मैदानात उभे आहेत ज्या मैदानातून लालबागच्या राजाचं मुखदर्शन होतं। तर इथे सुद्धा जोरदार तयारी चालू आहे। इथे चिखल वगैरे भरपूर झाला आहे, पण मंडपाचं काम एकदम धूमधडाक्यात चालू आहे। आधी एक 8-10 दिवस इथे काहीच झालं नव्हतं, फक्त बांबू वगैरे आणून टाकले होते। आता इथे काम बघा, खूप जोरदार काम चालू आहे। काम बघू शकता, सगळेजण कामाला लागले आणि इथे खूप मोठं काम चालू आहे। म्हणजे इथे मंडपाचं काम असतं, इथूनच मुखदर्शन होतं। तर एक मोठी गोष्ट झाली जी की इथे मी लालबागच्या राजा जिथे बसतो तिथे व्हिडिओ करायला गेलो तर तिथे मला बोलले की इथला व्हिडिओ अलाउड नाही आहे। सो जी एक फुटेज काढले तीच मी टाकणार आहे, बाकी काय टाकू शकत नाही। आणि आपण जे मंडप बघितलं तेवढंच। आता आपण जाऊया चिंचपोकळीचा चिंतामणी। Let's go. आणि इथे बघू शकता इथे स्पर्धा वगैरे ठेवल्यात। बघा सगळी डिटेल आहे ह्याच्यावरती। तर चला आता जाऊया चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या दर्शनाला, म्हणजेच तिथले कामकाज कसं चालू आहे ते बघायला। Let's go. आपण आलो आहोत चिंचपोकळीच्या चिंतामणी जिथे बसतो तिथे आणि इथल्या आता मंडपचा आपण अपडेट घेऊया, किती काय काय झालं ते। समोर तर दिसतंय कमीच, बघूया तिथे जाऊन जर अलाउड असेल तर आपण व्हिडिओ करू, नाहीतर मग लालबाग सारखंच फुस होईल। काहीच अपडेट दिसत नाही, फक्त जे पाट्यपूजनला होतं तेवढंच दिसतंय। फक्त इथला तो रथ हटवला आहे, बाकी ट्रॉली बाप्पाची इथे आहे, थोडंसं काम चालू आहे, पाठी बॅनर वगैरे लावलेत। बघू आता पण पुन्हा एकदा 10-12 दिवसांनी आपण इथे येऊ। चाललंय तेवढं तर मी दाखवलं, अजून तरी ते काहीच अपडेट नाहीत, फक्त लाईट्स वगैरे लावलेत, बाकी सामान सगळं आणून ठेवलंय। बघू आता 10-12 दिवसांनी पुन्हा येऊ।
तर गाईज फायनली तिसरा दिवस आज, तर तो सुद्धा कंप्लीट झाला। लालबागच्या राजाच्या मंडपाचा अपडेट आणि चिंचपोकळीच्या चिंतामणी गणपतीचा मंडपाचा अपडेट जेवढं जमलं तेवढं दिलं आहे, because काही ठिकाणी शूटला मनाई आहे, because आता गणपती बाप्पा रेडी होत आहेत, सो तिथे फोटोशूट व्हिडिओशूट करू शकत नाही, त्याच्यामुळे जेवढं जमलं तेवढं मी केलं। अजून 10-12 दिवसांनी पुन्हा एकदा येऊ, काय चेंजेस झाले ते बघूया। बाकी व्हिडिओ जर आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक शेअर कमेंट करा। सफर कोकणाचे यूट्यूब चॅनल नवीन असाल बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील। तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा, बोलत राहा, गणपती बाप्पा मोरया। बाय।